नवा महिना नवी संधी. एक ऑगस्ट पासून काही विशिष्ट राशींवर ग्रहांचा विशेष कृपावर्षाव होणार आहे. द्विद्वादश योग तयार होत असून तो अनेकांसाठी नशिबाचा दरवाजा उघडणारा ठरेल. वैदिक ज्योतिषशास्त्रात दैत्यांचा गुरु शुक्र हा एक शक्तिशाली ग्रह मानला जातो, जो सुमारे सव्वीस दिवसांत राशी बदल करतो. यावेळी तो कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी युती करत असतो, ज्यामुळे अनेक शुभ राजयोग निर्माण होतात. शुक्र सध्या मिथुन राशीत स्थित आहे, जिथे गुरु आधीच विराजमान आहे. दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे गजलक्ष्मी राजयोग तयार होईल. तर एक ऑगस्ट रोजी शुक्र आणि युरेनस ग्रहामुळे द्विद्वादश योग निर्माण होत आहे. त्यामुळे बारा पैकी तीन राशींच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. या कालावधीत नशिबाची गाडी वेगानं धावेल. अनेकांना करिअरमध्ये मोठी संधी मिळेल. प्रमोशन, पगारवाढ किंवा अन्य जबाबदाऱ्यांसह आर्थिक सामाजिक स्थैर्य साधता येईल. बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता असून अडकलेले पैसेही परत येतील. गुंतवणूक व्यवसायात लाभदायक सौदे होण्याची शक्यता आहे. हा योग कोणत्या राशींसाठी फायद्याचा असेल तर यात पहिला आहे मिथुन अर्थात जेमिनी. संभाषण कौशल्यांमुळे कामाच्या ठिकाणी उठून दिसेल आणि जोडीदारासह सुरू असलेला कलहही यांचा संपू शकतो. दुसरा आहे तूळ अर्थात लिब्रा. या राशीच्या लोकांचा बँक बॅलन्स वाढेल आणि आर्थिक निर्णय हा फायदेशीर ठरतील. तिसरी रास आहे कुंभ. तर शुक्र आणि युरेनसचा द्विद्वादश योग कुंभ राशीच्या लोकांसाठी अनेक क्षेत्रांत यश मिळवून देऊ शकतो. कोर्ट केसेसमध्ये यांना लाभ मिळू शकतो. तसंच भागीदारीत होणाऱ्या व्यवसायातही भरपूर नफा मिळू शकतो. तुमच्या उत्पन्नातही चांगली वाढ होऊ शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या कुंभ राशीच्या लोकांना परीक्षेत यश मिळू शकतं. हे चांगले दिवस असले तरी संयम, सतर्कता आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी LetsUpp Marathila फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.